नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावरान चिगळची भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, चवीला एकदम मस्त लागते आणि पौष्टिक अशी ही भाजी तयार होते. या गावरान चिगळच्या भाजीमधून पौष्टिक घटक आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळतात, कारण शक्यतो अशा ज्या भाज्या असतात, गावरान भाज्या असतात, त्याला फवारणी नसते आणि अगदी त्या मातीमध्ये येतात. ही चिगळची भाजी कशी असते ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ती कशा पद्धतीने केली जाते किंवा पारंपरिक पद्धतीने कशी बनवली जाते हे सगळं डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर या भाजीतून कोणते पौष्टिक घटक मिळतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिगळची भाजी करण्यासाठी इथे मी चिगळची भाजी घेतलेली आहे. चिगळच्या भाजीचा असा लांब वेल असतो आणि जागोजाग्याला मुळा असतात, याला भरपूर माती असते, त्यामुळे ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याला जो देठ असतो तो थोडासा लालसर गुलाबी असा असतो आणि पानं मात्र हिरवीगार असतात. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतली. आता ही आपल्याला चिरून घ्यायची आहे. इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेत आणि दोन चमचे मटकीची डाळ भिजवून घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद, जिरी, मोहरी आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर इथे मी भाजी चांगली बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊयात. तर इथे मी फोडणी देण्यासाठी लोखंडाची कढई ठेवली आहे. आज आपण पारंपरिक रेसिपी पाहतोय. लोखंडाच्या कढईमध्ये या भाजीची चव आणखीनच वाढते आणि पौष्टिकता सुद्धा आणखीनच वाढते. सुरुवातीला जिरं आणि मोहरी या फोडणीमध्ये घातलेली आहे. आता यामध्ये लसूण कोथिंबीरीची पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडीशी लसूण कोथिंबीर परतून घेतल्यानंतर लसणाची चव या भाजीमध्ये छान उतरते. त्यासाठी आपल्याला अगोदर लसूण चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये चिरून घेतलेले कांदे घालायचे आणि हे छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. एकसारखं हलवत हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. छान असा गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की बाकीचे मसाले आपण यामध्ये घालून घेऊयात. तर सुरुवातीला आपण यामध्ये घालूयात कोथिंबीर, त्याचबरोबर थोडीशी हळद घालूया. हळदीमुळे रंग छान येतो. चवीनुसार मीठ घालूया.
चवीनुसार लाल तिखट घालूया किंवा तुम्ही हिरवी मिरची वाटून किंवा त्याचा ठेचा तयार करून घातली तरीही चालेल, पण लाल तिखट घातल्यामुळे याची चव आणखीनच वाढते. तर हे व्यवस्थित सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. साधारण दोन चमचे एवढी डाळ मी एक पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घेतली. अशा पद्धतीने यामध्ये सगळी मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने डाळ भिजवून घेतल्यामुळे भाजीमध्ये डाळ कच्ची राहत नाही, तर भाजी लगेच शिजली जाते. त्यासाठी डाळ भिजवून घेणं गरजेचं आहे. इथे मी भाजी बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर भाजी आपण या फोडणीमध्ये घालून घेऊयात आणि या फोडणीमध्ये ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर ही एक रान भाजी आहे, खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. या भाजीतून आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह, फायबर, तांबे, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असे पौष्टिक घटक मिळतात. त्यामुळे खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे आणि ही रान भाजी आहे, तुम्हाला कुठेही मिळेल. प्रत्येक भागामध्ये या भाजीला वेगवेगळी नावाने ओळखली जाते. काही ठिकाणी याला चिघळ म्हणतात, काही ठिकाणी चिवळ म्हणतात, बारीक घोळ म्हणतात आणि हिंदीमध्ये याला kLFA ki sabji असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने ही पौष्टिक अशी भाजी आपली इथे तयार झाली. पण ही आणखी थोडीशी आपण शिजवून घेऊया. त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटे आपण ही भाजी चांगली शिजवून घेऊयात. तर या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे डोळ्यांसाठी व त्वचेसाठी फायदेशीर अशी ही भाजी आहे. यामुळे डोळ्यांनाही याचा उपयोग होतो. तर यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं तर नाही घातलं तरी चालेल. तर हे थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकताय भाजी आपली अगदी छान मऊ अशी शिजलेली आहे. तर यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, बिना पाण्याची भाजी करून घ्यायची आहे. त्यामुळे यातले जे पौष्टिक घटक असतात ते आणखीनच वाढतात. तर इथे आपली ही चिगळची भाजी तयार झालेली आहे, एकदम चवीला मस्त लागते. तर ही चिगळची भाजी तुम्ही भाकरी बरोबर खा किंवा चपाती बरोबर खा, कशावरती खाल्ली तर चवीला मस्तच लागते. एकदम पौष्टिक अशी ही रानभाजी तयार होते. तर आज मी इथे मुळ्याच्या शेंगाची सुद्धा भाजी तयार केलेली आहे. तर याची रेसिपी मी तुम्हाला लवकरच दाखवेन. चवीला एकदम मस्त हे मुळ्याची भाजी सुद्धा होते. तर ही चिगळची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.